माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अंकुश, लग्न चालू झालं, तुळशीला पाणी घालायचं.
बल्लाळो मुरुडं विनायकमहं.
आवाज करतो कोणी फोटो घेऊ, हार घालतो मागे येतो, हार घालताना फोटो.
सर्वप्रथम पुरुष मंडळाची पंगत बसणार आहे. लेडीज मंडळीची पंगत पहिल्या पुरुष बसणार आहे. हा, एक मिनिट.
एकदा हात लावा हाराला, बाय हात लावा पहिले, ताईला हात लावा लावा. ओके ओके बा, तुम्ही एकदा हात लावा पहिला, हात वरती घ्या वाला.
गुरुवार एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आज आमच्या येथे माझ्या नातीचं लग्न समारंभ पार पडलेला आहे. इथं लग्न करण्याचा उद्देश एकच आहे आमचा की आम्ही परंपरेनुसार स्मशानभूमीत राहतो. वाड वडील आमचे पंजोबा अंजो पंजोबा आजोबा जो कोणी होते पहिल्यापासून त्यांची परंपरेनुसार याच ठिकाणी राहायचं आणि याच ठिकाणी लग्न कार्य सगळं जे काय व्हायचं इथं कार्यक्रम आमचे होत राहायचे. पण लोक अंधश्रद्धा समजत होते, पण ते अंधश्रमा अंधश्रद्धा निर्मूलन जे कार्य कराले त्याला नष्ट करण्यासाठी आम्ही सुद्धा तयारच होत, त्यांच्यासोबतच आहेत आम्ही अंधश्रद्धावाल्यासोबत, की लोकांना दाखवून देतो बाई इथं काहीच नसतो, भीती बाळगायची काहीच गरज नाही आहे, हो. भूत प्रेत काहीच नसतो.